हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आज सोमवार आहे आणि स्वयंपाकाला सुरुवात केली आहे, बाकीचं सगळं आवरून झालं आहे. तर आज मी वांग्याची भाजी करणार आहे, भरल्या वांग्याची भाजी करणार आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी. कुकर लावला आहे मी, वरण लावलं आहे त्यामध्ये, आज वरण भात करावा म्हणून, आणि त्याबरोबर वांग्याची भाजी पण करणार आहे. आणि हे ना त्या दिवशी मला छान असे छोटे छोटे वांगे मिळाले होते, मग म्हटलं चला चिरून आपण नेहमीच करत असतो, तर आज भरून करावी. तर त्याला असं कट करून घेतलं आहे आणि थोडंसं देठ ठेवलं आहे आणि पाणी आणि मीठ टाकलं आहे त्यामध्ये ठेवले. आणि इथे शेंगदाणे घेतलं आहे, खोबरं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि कोथिंबीरच्या ज्या काड्या आहेत त्या घेतल्या. कोथिंबीर मी नंतरून बारीक वरून चिरून घालेल. तर हे सगळं घेतलं आहे आणि आता याचं पेस्ट करून घेते. आणि आज मी कारल्याचा ज्यूस केला होता. हे बघा, हे कारलं आहे आणि कारल्याचा ज्यूस केला होता. तर तो माझ्यासाठी नव्हता केला, मिस्टरांनी मिस्टरांसाठी केला होता. त्यांना काहीतरी हेल्दी म्हणून आज कारल्याचा ज्यूस प्यायचा होता, म्हणून मग त्यांना कारल्याचा ज्यूस करून दिला होता. असो, मी माझ्या स्वयंपाकाला सुरुवात करते. सगळं घातलं आहे आणि त्यामध्ये वरून जिरं पण घालते, पेस्टमध्ये जिरं पण टाकते. पेस्ट झाली आहे, जास्त बारीक नाही केली आहे, जाडसरच केली आहे पेस्ट. आता हे काढून घेतलं आहे मी एका प्लेटमध्ये आणि त्यानंतर आता त्यात सगळे मसाले घालते. हळद, हा सब्जी मसाला आहे जो मी आणला होता, फर्स्ट टाईम ट्राय करणार आहे, बघूया कसं होतं आहे. सब्जी मसाला घातला आहे, धने पावडर आणि हा गरम मसाला आहे. यामध्ये हा जो गरम मसाला आहे ना त्यात लाल तिखट पण असतं, त्यामुळे नाही जरी घातलं तरी चालतं. आणि तिखट हवं असलं तर मग थोडासा मी थोडंसं लाल तिखट घालते. आणि आता याला छान असं मिक्स करून घेते. यामध्ये थोडंसं मीठ पण घालते. आणि हे जे वांगे ते आता बाजूला काढून ठेवते आणि मग याच्यामध्ये मसाला भरून तेलात परतून घेईल.
तेल ठेवलं आहे मी गरम करायला. तेल गरम झालं आहे चांगलं. मसाला अजून टाकणार नाही आहे, मसाला नंतर टाकेल. आधी वांगे परतून घेईल छान. वांगे वाफवले की मग त्यामध्ये हा जो उरलेला मसाला आहे तो घालेल. वांगे परतून घेतले आणि हे बघा छान असे लालसर झाले. आणि आता त्यामध्ये हा उरलेला जो मसाला आहे तो घालते. आणि या मसाल्याला पण याच्या तेलामध्ये परतून घेईल. आणि मसाला छान भाजला की मग त्यामध्ये जेवढं घट्ट लागेल तेवढं पाणी घालायचं, म्हणजे अंदाजानुसार. कोणाकोणाला पातळ भाजी आवडते, कोणाकोणाला फक्त सुकं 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 पण आवडतं, पण मी पातळ करणार. आणि त्या मसाल्यामध्ये मीठ पण घातलं आहे थोडं, त्यामुळे जर सुकं हवं असलं तर असंच वाफून घ्यायचं आणि भाजी तयार होते. आता मसाल्याला पण छान भाजून घेते.
मसाला तयार होतोय तोपर्यंत, भाजी तयार होते तोपर्यंत कणिक मळून घेते. वांगे छान असे तयार झालेत, म्हणजे भाजून झालेत छान. आता याला थोडंसं पाणी घालते मी. हवी असली तर एवढं घट्ट ठेवू शकता, पण मी याला जरा पातळच ठेवेल, कारण चुरून खायला छान वाटतं. घट्ट भाजी चुरून खाता येत नाही, त्यामुळं मी जरा पातळच भाजी करते. तेल पण खूप छान फुटलंय. पाणी घालते. आता याला परत पाच मिनटं शिजवून घेते आणि कोथिंबीर टाकली की झाली. इकडं वरण पण रेडी आहे. वरण पण आता गरम करून घेते आणि याच कुकरमध्ये भात लावेल.
भाजी तयार करून झाली होती आणि इथं वरण पण झालं होतं. आता याच्यामध्ये हळद टाकली आणि गरम केलं की वरण पण तयार आहे. आणि आता त्याच कुकरमध्ये मी भात लावून घेईल. म्हणजे जितके कमीत कमी भांडे निघतात ना तेवढं बरं असतं, म्हणून मग मी त्याच कुकरला वरण लावते आणि त्याच कुकरला नंतरून भात पण लावेल. तर पोळ्यांचं कणिक मळून तर तयारच होतं. भाजी वरण झालं, भात झाला की लगेच पोळ्या करून घेईल. तर असं ना नेहमी आत्ता वरण भात हा इतका विशेष राहिलेला नाही आहे, पण जेव्हा मी लहान होते ना तेव्हा वरण भात हा आमच्या इथे फक्त रविवारच्या दिवशी व्हायचा आणि इतर दिवशी वरण भात व्हायचा नाही. म्हणजे कारण असं माहीत नाही, पण गावाकडं कुठेच नाही, खानदेशमध्ये जवळजवळ वरण भात हा रोज नसायचाच. तो फक्त कधीतरी कोणीतरी आलं किंवा काहीतरी सण आहे त्याच दिवशी व्हायचा. पण आणि अजूनसुद्धा तसंच आहे, गावाकडं नेहमी वरण भात वगैरे होत नाही. इथं पुण्यातच आहे ती पद्धत की रोज सकाळ संध्याकाळ डाळ भाताचा कुकर हा लावला जातो असो. तर एकादशीच्या दुसऱ्या दिवशी ना नेहमीच असं वरण भात, भाजी, चपाती आणि गोडाचं काहीतरी असायचंच, कारण उपवास असायचा आणि दुसऱ्या दिवशी तो सोडायचा असायचा, तर एवढा सगळा नैवेद्य म्हणजे एवढं सगळं बनवलं जायचं. तर इथे ना मी वरण भात लावला होता आणि मग मी भाजी प दुसरी भाजी करणार होती मी की सुकी कुरडईची भाजी येते तर ती करणार होती आणि पोळ्या काहीतरी शिरा वगैरे असं करण्याचा बेत होता. पण आदल्या दिवशी तो साबुदाणा खाल्ला होता आणि साबुदाणा हा पचायला फार जड असतो, हेवी असतो. तर तो आदल्या दिवशीचा जो साबुदाणा होता ना तो पचलाच नव्हता अजिबात. तर मिस्टर म्हटले की तू नाही जरी बनवलं ना तरी चालेल, इच्छा नाही आहे अजिबात काही खायची, पण उपास होता आणि दुसऱ्या दिवशी काही बनवलं नाही तर ते पण छान वाटणार नाही आणि देवाला नैवेद्य पण द्यायचा होता. तर म्हटलं फार नाही पण गोडाचं नाही बनवणार, कारण की गोडाचं बनवलं की फार हेवी वगैरे होतं, म्हणून मग वरण भात लावला, कारण रोणीतला हवा बऱ्याच दिवस झाला केलं केला नव्हता, मग रोणीसाठी म्हणून वरण भात लावला आणि वांग्याची भाजी केली, भरले वांग्याची आणि पोळ्या करून घेतल्या. आणि त्यानंतर मग काहीतरी हवं म्हणून मग मी इथं कोशिंबीर बनवत होती. कांदा टमॅटो चिरून घेतला होता, काकडी चिरून घेतली होती आणि दही घेतली, त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं, साखर घातली आणि त्याला मिक्स करून घेतलं की काहीतरी सोबत राहिलं तर थोडं छान वाटेल, नाहीतर मी आज शिराच करणार होती, पण असो. तर स्वयंपाक वगैरे रेडी होता आणि मग जेवायला बसायचं होतं. तर मिस्टरांना म्हटलं तुम्ही तोपर्यंत घ्या पुढे, कारण आम्ही हॉलमध्ये बसूनच जेवत असतो, रोणीत असो आम्ही सगळेजण हॉलमध्ये बसतो आणि टी व्ही बघता बघता छान जेवण करतो किंवा गप्पा मारता मारता पण जेवण होतं छान. आणि मिस्टर हे मला नेहमी मदत करत असतात, असं त्यांना फार नाही पण ते असल्या गोष्टीत मला मदत करत असतात. तर त्यांना बऱ्यापैकी सगळं ते पुढे घेतलं होतं, देवाला नैवेद्य वगैरे देऊन झाला होता आणि मग त्यानंतर मग आम्ही जेवायला बसलो. त्यांना ऑफिसला पण जायचं होतं आणि आम्ही त्यांना ऑफिसला जायचं असतं ना, म्हणून मग मी स्वयंपाक करते, त्यानंतर आम्ही दोघं सोबत जेवतो आणि जेवण झालं की ते ऑफिसला गेली की मग त्यानंतर मी माझ्या पुढच्या कामांना सुरुवात करत असते, म्हणजे भांडी म्हणा किंवा कपडे म्हणा. त्याआधी मी ब स्वयंपाकच करते, देवाचं आवरते, घरातली फरशी वगैरे पुसते आणि जेवण झालं की मग बाकीची कामं करते. तर इथं टी व्हीवर छान पिक्चर वगैरे लावला आणि दोघं मिळून आता जेवण करून घेतो. आणि हे जे बोटाला लागलं होतं माझ्या, म्हणजे सुरुवातीचे ब्लॉग तुम्ही बघितलं असाल तर त्यात तुम्हाला कळेल की मी मशीन काम करत होते, ब्लाऊज शिवत होते आणि ब्लाऊज शिवता शिवता जी मशीनची सुई असते ती माझ्या बोटात गेली होती आणि ती आरपार गेली होती पूर्ण. तर ते ना खालच्या साईडला होतं आणि आता नख जसं जसं पुढं येतंय ना तसं तसं ते पुढं येत होतं आणि त्याचा वरचा जो नख होता ना तो अर्धा निघत होता. आणि अचानक असं झालं की ते ना एका दोऱ्यात अटकलं, असं अटकलं आणि ते इतकं पेन झालं, मला खूप पेन झालं.
आग झाली अक्षरशः, कारण ते अर्ध नख होतं, अर्ध स्किनला लागून होतं आणि अर्ध असं वर निघालं होतं. मग मी म्हटलं त्याला नेल कटरने छान असं कट वगैरे करून घेते, नाहीतर अचानक असं काहीतरी किंवा कपडे धुताना म्हणा जर कशात अटकलं आणि निघालं तर फार त्रास होईल, म्हणून मग मी इथं नेल कटरने ते काढून घेत होती. आणि काढून घेताना एवढा पेन होत होता, कारण जर पूर्ण निघालं ना तर मग काही वाटत नाही, पण ते जर स्किनला लागून असला, अर्ध बाहेर असलं आणि अर्ध स्किनला असलं ना, भयंकर त्रास होतो असो. तर ते जेव्हा लागलं ना त्यावेळेला दोन दिवस मला त्रास झाला होता आणि त्यानंतर ना एवढ्या दिवसात मला काही त्याचा त्रास वगैरे झाला नाही. दिसत होतं ते बोटाला पूर्ण काळं झालेलं होतं आणि होलही होता, नेल नख जे होतं ना त्याला होल पडलेलं होतं, पण असा त्रास वगैरे झाला नाही. पण आता ते नख जे आहे ते अर्ध निघत होतं आणि ते असं पुढे पण नाही मागे पण नाही, मध्येच नखावरच होतं. बघा कसं होल झालंय तिथं, म्हणजे अक्षरशः ते नख काढल्यानंतर ना तिथली स्किन दिसत होती. आणि मिस्टरांना वेगळंच टेन्शन होते की तू आग जर दुखत वगैरे असेल तर आपण लगेच डॉक्टरांना वगैरे दाखवू, पण दुखत वगैरे नव्हतं, फक्त ते नेल्स जेवढं होतं लटकलेलं तेवढाच त्रास झाला, मी बाकीचं तेवढं काढून घेतलं असो. तर त्यानंतर ना मी बाकीची माझी सगळी कामं करून घेतली होती. मी ते काही तुम्हाला दाखवलं नाही कारण ते तुम्ही बघितलेलं आहे. मी कपडे वगैरे धुवून झाले होते, परत भांडी वगैरे सगळं किचन वगैरे आवरून झालं होतं आणि निवांत बसून होते, कारण मला व्हिडिओ टाकायचा असतो, माझा टायमिंग असतो व्हिडिओचा, एक वाजेपर्यंत मी तो टाकत असते. तर त्यामुळे ना मला एडिटिंग वगैरे पण करून घ्यावी लागते. मग मध्ये जो फार मधला जो वेळ होता ना तो त्यातच गेला माझा. आणि संध्याकाळचे इथे आता वाजले होते साडेचार, रोनित ट्युशनला गेलेला होता आणि वातावरण एवढं छान होतं बाहेरचं, म्हणजे गार वातावरण होतं, हवा चालू होती, खूप हवा चालू होती. आणि बाहेर बाल्कनी जर उघडून असं बाहेर थांबलो ना फार वारं चालतं आणि खूप छान वाटतं. मग असं वातावरण होतं तर म्हटलं चहाही केलीच पाहिजे. मी सकाळी चहा केला नव्हता कारण मिस्टरांनी पण घेतला नव्हता, कारण त्यांनी कारल्याचा ज्यूस पिला होता, मी काही पिला नव्हता, माझी अजिबात इच्छा झाली नाही ते कारल्याचा ज्यूस प्यायची, पण मी त्यांच्यासाठी बनवला होता. तर चहा वगैरे काही केला नव्हता. तर संध्याकाळी साडेचार झाले आणि मग असं इच्छा झाली की वातावरण पण इतकं गार आहे तर निवांत आपल्यासाठी चहा वगैरे करावा, म्हणून मी एकटी होती, मिस्टर तर ऑफिसला गेलेले होते, ते असले की त्यांनीही घेतलाच असता. असं आम्ही बऱ्याचदा ठरवतो की चहा बंद करायचा आहे, आम्ही बंद पण करतो. मी मागच्या वेळेला असं ठरवलं होतं की चहा बंद करायचा, मी चार पाच महिने चहा पिला नाही आणि नंतर एक दोन वेळा पिला, तो झाला सुरू, तो सुरूच झाला असो. तर छान असा चहा पि केला होता आणि बाल्कनीत उभं राहून चहा पित होते. आणि इथे मी बघत होते की त्या साईडला ना जाडी जी आहे ती निघाली आहे. आधी आम्ही ग्रीन कलरची जाडी लावून घेतली होती, पण ती उन्हाने ना त्याचे तुकडे पडले आणि ती सगळी संपूर्ण ती जाडी जी आहे ती निघून गेली आहे तिकडच्या साईडची. आणि फ्रंट साईडला जी आहे ती आम्ही पिजन नेट म्हणून येतं तर ती लावलेली होती. आणि एक पूर्ण आम्ही प्ला खरं तर ग्रीन कलरची ती प्लास्टिकची येते तीच लावली होती, पण ती उन्हानं त्याचे सगळे तुकडे ते गळून पडले. पण पुढच्या साईडला आम्ही चेंज केली, पण एका साईडची जी आहे ती चेंज करायची राहिली आहे. माहीत नाही आता ती कधी चेंज होईल. ने जाडी आहे, आणलेलं आहे पिजन नेट, पण लाव लावली जात नाही आहे असं. तर सकाळी झाडांना पाणी घातलेलं नव्हतं. मिस्टर नेहमीच तेच घालतात झाडांना पाणी, पण आज असं झालं की ते सकाळी निवांत झोपले होते. रोनितला सोडून आले, आल्यानंतर त्यांनी कारल्याचा ज्यूस वगैरे पिला आणि ते बेडरूममध्ये जाऊन त्यांनी झोप काढली. तर ते दहा साडेदहालाच उठले, त्यामुळे त्यांनी पाणी वगैरे काही घातलं नाही. पूजा वगैरे मी केली होती आणि मीही पाणी मी व वगैरे काही घातलं नव्हतं. तर म्हटलं चला सकाळी नाही तर संध्याकाळी तरी घालूया. बाल्कनीत उभी होती तेव्हा झाडांकडं असं लक्ष जात असतं, तर म्हटलं आता मातीला तळे जाण्याआधीच आपण पाणी घालूया. तर इथं झाडांना सगळ्या झाडांना पाणी घालून घेतलं होतं. आणि रात्र झाली होती. रोनित पण खेळायला गेला होता. तो ट्युशनवरनं आला की थोडा वेळ खेळायला जातो आणि मग खेळून आल्यानंतर मग त्या जेवण वगैरे केलं त्याने आणि मग त्याला रात्री मी अभ्यासाला बसवलं होतं आणि त्याचा अभ्यास सुरू होता आणि मी माझं काम पण घेऊन बसली होती. रिकामं बसण्यापेक्षा म्हटलं लसूण संपला होता तर तोही सोलून घेते. तर मी लसूण सोलत बसली होती आणि त्याला अभ्यासाला बसवलं होतं. आणि त्याचा अभ्यास म्हटल्यावर आम्हाला एक तास तरी लागतो. जिथं इतर मुलं दहा पंधरा मिनिटात किंवा अर्ध्या तासात अभ्यास करत असेल तिथं रोनितला एक तास लागतो, कारण तो प्रत्येक शब्दामागे त्याची स्टोरी किंवा त्याच्या गप्पा वगैरे सुरू असतात. एक शब्द लिहिला की मग तो त्याच्यावर परत प्रश्न करत असतो, म्हणजे त्याचा प्रश्न वगैरे चालू असतो. चांगली सवय पण आहे, पण कधी कधी ना असंच मजा येते त्याला टाइमपास करायला. आणि अभ्यासाला बसलो की आम्हाला सू लागते, पाण्याची तहान लागते, तर हे बरंच त्याचं सुरू असतं. असो, तर आता मी त्याचा अभ्यास घेऊन घेते आणि त्यानंतर मग त्याला झोपायला नेते, कारण रात्र झाली होती आणि जेवण पण झालं होतं. अभ्यास करून घेते आणि मग झोपायला जातो. तर आजचा व्लॉग जो आहे तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.